आज आम्ही पंढरपूरमध्ये एक पत्रकार परिषद घेतली, जो हिवाळी अधिवेशनामध्ये अहवाल मंदिर प्रशासनाकडनं सरकारला विधिमंडळात सादर करण्यात आला. या अहवालामध्ये धक्कादायक खुलासे समोर आलेले आहेत की मंदिरांचे सोन्या नाण्यांचे दागिने आहेत, त्या दागिन्यांचं मूल्यांकन केलेलं नाही आहे, रजिस्टरला आहेत असं म्हणत असले तरी ते लेखापरीक्षकांसमोर सादर करण्यात आलेले नाहीत. मंदिर समिती वर्षी या ठिकाणी पस्तीस वर्षाचा करार दोन हजार सतरा साली मंदिर प्रशासन आणि रेल्वे प्रशासन यांनी केलेला आहे. दरवर्षी शौचालय बांधण्यात यावेत यासाठी पस्तीस वर्षाच्या करारासाठी एक कोटी चोपन्न लाख रुपये रेल्वे प्रशासनाला दिले. दरवर्षी चार लाख एक्केचाळीस हजार रुपये त्या मंदिर प्रशासनाला दिले जातात, परंतु आज तागायत एकही शौचालय बांधून भक्तांसाठी देण्यात आलेलं नाही आहे. म्हणजे मागच्या पाच वर्षातला बावीस लाख सहा हजार रुपये हा पैसा मंदिर समितीचा पाण्यात गेलेला आहे. संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक संपत्तीतनं हे वसूल केलं पाहिजे. गोशाळेकडे अक्षम्य दुर्लक्ष, त्याचबरोबर गोशाळेतलं दूध कोणाकडे जातं याच्या नोंदी नव्हत्या. आज लाडूचा प्रसाद बनवण्यात येतो, निकृष्ट दर्जाचा कॉटन सीड्सपासून म्हणजे सरकीच्या तेलापासून लाडू बनवण्यात येत होता. आक्षेप घेतल्यानंतर ते थांबवलं. शेंगदाण्याचं तेल वापरतो असं पोस्टरवर लिहिलेलं आहे, वरती त्या ब-, बॅगवर लिहिलेलं आहे, परंतु आतमध्ये हे वापरत होतं. एकंदरीत हा कारभार अत्यंत धक्कादायक आणि घोटाळ्याबाज आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्र मंदिर महासंघाकडनं मागणी केली आहे की एस I T मार्फत एक उच्चस्तरीय समिती नेमून एस I T सारखी त्याची चौकशी झाली पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांवरती केवळ कारवाई आणि निलंबन नको, तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर जी वर्तमान मंदिर समिती आहे ती सुद्धा आता बरखास्त करण्यात आली पाहिजे. आणि एकंदरीतच दोन हजार चौदापासून आजपर्यंत ज्या अधिकाऱ्यांची संपत्ती आहे त्याच्यात किती वाढ झालेली याची सुद्धा चौकशी करण्यात आली पाहिजे. पंढरपूर देवस्थानचा भ्रष्टाचार कुठलाही वारकरी आणि भक्तगण सहन करणार नाही. या सगळ्यांची चौकशी होऊन यांच्यावरती तत्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अन्यथा हिंदुत्ववादी संघटना आणि वारकऱ्यांना रस्त्यावर उतरावं लागेल असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं.